चला तर मग आता एक लॉंग व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवा मित्रांनो. हे आपलं कंस्ट्रक्शन आहे आरिवलीचं. आता ह्या आरिवलीमध्ये one B H K, two B H K, mini B H K, one R K flat available आहेत मित्रांनो. तुम्ही कधी या इथं, तुम्हाला आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती नाही परंतु आपले ते डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला नंबर दिलेला आहे, त्या नंबरशी तुम्ही संपर्क करा. हा बघा, हा आपला गेट आहे ह्या कंस्ट्रक्शनचा. हा इथून आपल्याला गावातून एक एंट्री आहे मित्रांनो. सुंदर आणि छान निसर्गरम्य वातावरणामध्ये हे आपलं प्रोजेक्ट आहे. ओल्ड मुंबई पुणे एक्सप्रेस हायवेला सुद्धा लागून आपलं आजिवलीचं प्रोजेक्ट आहे. तसंच हे आपल्या मुंबई पुणे एक्सप्रेस हायवेला सुद्धा लागून आपला हा प्रोजेक्ट आहे मित्रांनो. विराट नगरी वृंदावन अशा एक दोन तीन चार बिल्डिंग इथे तयार होत आहेत बघा. तुम्ही कधी इकडे या अवश्य आहे. बघा हा जो गावातून रोड आहे, तर आपण एक काम करणार आहोत, आपल्या अजून एक ह्या गावाच्या बाहेरून एक रोड काढलेला आहे मित्रांनो, तो देखील तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करतोय. बघा गावाचं हे मंदिर आहे आरिवली गावचं. इथं आपला छत्रपती शिवाजी महाराजांचा स्टॅच्यू आहे. तिथूनच आतमध्ये आपलं बघा हे गेट आहे इथून तुम्हाला दाखवल्याप्रमाणे. तर आता आपण त्या साईडला जाऊया जरा, कारण मी गाडीनं आतमध्ये आलो होतो, कस्टमर होते माझ्याबरोबर, त्याच्यामुळं मला काही तिथून जाता आलं नाही. आणि आता मी त्या बाहेरचा रोड तुम्हाला दाखवण्यासाठी खास आलो आहे. हे आपलं आरिवलीची शाळा आहे बघा. हे इथं जवळपास हॉस्पिटलसुद्धा आहे, चांगले गव्हर्नमेंटचे हॉस्पिटल आहेत. एस टी वेलपड कॉलेज आहे मोठं, तिथं आपलं मुलांचं पूर्ण शिक्षण पूर्ण होण्याची होण्यासारख्या सगळ्या शाळा इथं जवळपास आहेत. दुर्गामाता विद्यालय आहे कोणमध्येच आहे ते. म्हणजे शाळांची पण व्यवस्था आहे, दवाखान्याची व्यवस्था आहे आणि डेव्हलप होतो आहे संपूर्ण हा एरिया. ते जवळपास आपलं आणखीन अमिटी विद्यालयसुद्धा आहे, अमिटी युनिव्हर्सिटी जवळच आहे, सोमाटणे रेल्वे स्टेशन जवळ आहे. म्हणजे सगळ्या बाजूनं इथं परफेक्ट. आणि इंडिया बुल इंडिया बुलच्या अपोजिटच हा आपला प्रोजेक्ट आहे आरिवलीचा. हे आरिवली गावातून आपण हे बघा आता हा रस्ता जो तुम्हाला दाखवायचा होता खास, म्हणलं चला ठीक आहे हरकत नाही, थोडासा वेळ जाईल परंतु तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ पोचला जाईल. आपण ह्या रस्त्यानं जाणार आहोत आता.
आता सध्याला हा कच्चा रस्ता आहे, पण हा व्यवस्थित पक्का केला जाणार आहे मित्रांनो, कारण हे हे आपल्या बिल्डरनंच घेतलेला आहे हा रस्ता गावाच्या बाहेरून, की जेणेकरून एखादं आपल्या गाववाले असतात त्यांचे काही कार्यक्रम वगैरे असतात त्यावेळेला थोडा प्रॉब्लेम होतो, त्याच्यामुळं हे गावाच्या बाहेरून हा आपला रस्ता पास करून घेतलेला आहे. हे रस्त्याचं आता कच्चे पहिले खडी पडलेली आहे, पण नंतर हा रस्ता ब्युटिफुल आणि सुंदर मस्तपैकी बनवला जाणार आहे मित्रांनो. आणि हे जे समोर तुम्हाला दिसते बघा, ह्या आपण कच्च्या रस्त्याने चालू आहे, हे समोरच आपलं प्रोजेक्ट आहे आरिवलीचं. मित्रांनो, कसं असतं आयुष्यामध्ये प्रत्येकाचं एक स्वप्न असतं की आपणही मुंबईसारख्या ठिकाणी एक छोटंसं घर घ्यावं, असं प्रत्येकाच्या मनाला वाटत असतं मित्रांनो. आणि आजकालचा ह्या वाढत्या महागाईमुळं माणूस बेजार झालेला आहे मित्रांनो खरंच, कारण आपला प्रपंच सांभाळायचा, सगळ्या गोष्टी करायच्या आणि त्याच्यातून कुठं आपण मुंबई सिटीमध्ये राहत असाल किंवा जे जे एकदम पनवेल रेल्वे स्टेशन आहे त्याच्या जवळपास तुम्ही कुठं प्रॉपर्टी पाहण्याचा विचार केला तर ते तेवढी आपली कॅपॅसिटी बनत नाही मित्रांनो. त्याच्यामुळे थोडंसं सिटीपासून थोडंसं अंतर जरी असलं तरी हरकत नाही मित्रांनो. आज ना उद्या इकडं पण चांगल्या पद्धतीने डेव्हलपमेंट होणार आहे. त्याच्यामुळं शक्यतो तुम्ही ह्या गोष्टीचा विचार लवकरात लवकर करा. मी आतापर्यंत तुमच्यापर्यंत व्हिडिओ भरपूर पोचवलेले आहेत, आपल्या आजिवलीच्या कंस्ट्रक्शनचे पोचवलेत, आरिवलीच्या कंस्ट्रक्शनचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत मी पोचवलेले आहेत. तर तुम्ही अक्षरशः ह्या व्हिडिओचा विचार करा मित्रांनो, कारण कसं होतं दिवसेंदिवस महागाई वाढते, महागाई तशीच राहत नसते. जशी माणसाची लोकसंख्या वाढते तशी माणसांना घराच्यासुद्धा गरजा भासून जातात आणि सिटीसारख्या ठिकाणी दिवसेंदिवस महागाई वाढत जाणार. तुम्ही माझ्या ह्या व्हिडिओचा बारकाव्यानं विचार करावा मित्रांनो. आता हे मी जे तुम्हाला रोड दाखवतो तो गावाच्या बाहेरून बघा हा रोड आहे. मी इथून आलो नव्हतो कधी. हे समोरच बघा तुम्हाला दिसते ते इंडिया बुलचं आहे आणि मुंबई पुणे एक्सप्रेस हायवे आहे समोरचा. हा रस्ता पण दाखवणं खूप गरजेचं होतं मित्रांनो, कारण कसं होतं माहिती आहे का, आपण प्रोजेक्ट फक्त बघायला येतो आणि पहिलं महत्त्वाचं असतं तो विषय असतो तो रस्त्याचा विषय असतो. महत्त्वाचा विषय रस्त्याचा आहे. कुठल्या प्रकारची कसल्या प्रकारची अडचण इथं इन्व्हेस्टमेंट करणारे ज्या लोकांना आहेत त्यांना कसल्याही प्रकारची अडचण भविष्यामध्ये निर्माण होऊ नये अशा दृष्टिकोनातून वेध भविष्याचा अशा पद्धतीने हे कामकाज मित्रांनो केलेलं आहे.
आता हे तुम्हाला जे दिसतंय ते आपलं आरिवलीचं ज्या प्रोजेक्ट आहे आणि तुम्हाला जर जास्तच माहिती ह्या गोष्टींची हवी असेल तर स्वतः प्रज्ञा निकमशी तुम्ही संपर्क करू शकता. ती तुम्हाला बाकीच्या इतर गोष्टी सांगू शकते की बाबा तो flat one B H K कितीला, तो एरिया आपल्याला कितीला पडतो, त्याचा रेट काय, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला प्रज्ञा निकम सांगू शकते मित्रांनो. कारण ती इथं स्वतः ऑफिसला आहे, त्याच्यामुळं तिला सगळ्या गोष्टी माहिती आहेत. फक्त माझं काम होतं की तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ भले मोठा होईल थोडासा, क्षमा असावी, कारण मी चालत चाललो आहे त्याच्यामुळं व्हिडिओ हा थोडासा मोठा होणार आहे, क्षमा असावी मित्रांनो. हे समोर दिसतंय ते तुम्हाला इंडिया बुल दिसतंय बघा, हे आपलं आरिवलीचं प्रोजेक्ट आहे आणि ते समोर दिसतंय ते इंडिया बुलची बिल्डिंग दिसते बघा ही. आणि ह्या साईडला सुद्धा बघा मित्रांनो आपण जागा घेतलेल्या आहे, भविष्यात इकडंसुद्धा आपल्या बिल्डिंग होणार आहेत. इकडंसुद्धा आपण काय जागा घेतलेल्या आहे त्याच्यामुळे इकडं पण बिल्डिंग तयार होणार आहे. पण शक्यतो आता जे काही रिअल कंडिशनमध्ये जे काय प्रोजेक्ट चाललं आहे ते तुम्हाला दाखवतो मित्रांनो. हे बघा आता आपण आलो आहे ह्या रस्त्यानं, इथं पुढं हे बघा हे कन्स्ट्रक्शन आहे. आतापर्यंतची जी काय मी व्हिडिओ पोचवली होती तुमच्यापर्यंत ते फक्त आपल्या बिल्डिंगचेच प्रोजे आपल्या प्रोजेक्टचेच फक्त बिल्डिंगचेच व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोचले होते. हा रस्त्याचा माझ्या खूप मनापासून वाटत होतं की आपणही या रस्त्याचा एक व्हिडिओ काढून लोकांपर्यंत पोचवावा. हे बघा एक्सप्रेस हायवेला लागूनच आपलं प्रोजेक्ट आहे मित्रांनो. आणि सर्व्हिस रोड पण चांगला, एक्सप्रेस सर्व्हिस रोड पण आपण बनवणार आहोत, तो आपल्या ओल्ड मुंबई पुणे रोडला जोडला जाणार आहे मित्रांनो. तर हे आरिवलीचं प्रोजेक्ट आणि हे आता बघा हे चाललेलं काम, ह्या बिल्डिंगी तयार आहे. पोझिशन पण आपण लवकरात लवकर देणार आहोत. ह्या ज्यांनी काही इन्व्हेस्टमेंट केलेले आहेत ह्या घरांमध्ये त्यांना पोझिशन आता लवकरात लवकर आपण ते देतो आहे. आणि हे जे कंस्ट्रक्शन आहे ह्याचंही पोझिशन तुम्हाला लवकर भेटेल, ते त्याच्यासाठी तुम्ही प्रज्ञा निकमशी संपर्क करावा. बघा ह्या चौघांना मी आता घेऊन आलो होतो, ते आता बघतायत ते प्रोजेक्ट. आणि आपण आता त्या लोकांचा बी गैरसमज नको व्हायला आपण व्हिडिओ काढतोय, आपण ह्या साईडनं जाऊया जरा. तुम्हाला सिम्पल प्लॅट दाखवला असता, कारण ते एका दिवशी व्हिडिओ तो बनवून पण तुमच्यापर्यंत मी पोचवेन. ते आपला सर्व्हिस रोड पण तुम्हाला दाखवतो. बघा इथं कामकाज चाललं आहे.
हां, आपण आलो आहे आता इथं पुढं, बघूया अजून जरा पुढं जाऊया. हे आपला गेट पण तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये माझ्या असतोच, एक्सप्रेस हायवेला जोडणारा गेट पण इथं पुढं. हे बघा इथं, हां हे बघा, हे एकदम सुंदर आणि छान मस्त चांगला व्ह्यू पण तुम्हाला इथे आल्यानंतर भेटेल. फ्लॅटमधनं सुद्धा तुम्हाला चांगल्या प्रकारचा व्ह्यू, निसर्गरम्य वातावरणातला व्ह्यू एकदम ब्युटिफुल आणि सुंदर एक्सपर्ट तुम्हाला व्ह्यू इथं मिळाला जाणार. हा व्हिडिओ थोडासा मित्रांनो मोठा होईल, कृपा क्षमा असावी, कारण कसं असतं माहिती आहे का, घाई गडबडीत कुठलाही निर्णय घेणं फार चुकीचं होऊन बसतं. त्यामुळं सगळ्या गोष्टीचा बारकाईने विचार करा, आपल्या ऑफिसला व्हिजिट करा. आपलं ऑफिस श्री वास्तुरचना डेव्हलपर्स निर्मित वामनहरी पेठे ज्वेलर्स त्याच्या पहिल्या माळ्यावरती म्हणजे विजय सेलच्याच अपोजिट समोर तिथं आपलं ऑफिस आहे वास्तुरचनाचं. आणि हा सर्व्हिस रोड आहे बघा, थोडंसं इथं खाली जाऊनच तुम्हाला दाखवतो, म्हणजे तुमच्या बी डोक्यामध्ये येईल ते संपूर्ण समजेल तुम्हाला. कारण एवढा मोठा आपण व्हिडिओ जर बनवला आहे तर आज तुम्हाला संपूर्ण माहिती मिळण्यासाठी मिळ मिळण्यासाठी हा व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचवतो मित्रांनो. हे बघा इथं कंपाऊंडसुद्धा लावलेलं आहे. ही जागा शिल्लक ठेवली ती सर्व्हिस रोडसाठी बघा, म्हणजे आपल्या त्या हायवेपासून किती अंतर ठेवलेलं आहे बघा, म्हणजे काय अडचण येण्याचा कधीच आयुष्यात प्रश्न नाही आहे. आपलं गेट पण हे बघा इथून आहे ना, हे बघा इथं गेट बनवलं आहे, म्हणजे अडचण येण्यासारखा कुठलाच विषय नाही. एक्सप्रेस हायवेचं अंतर बघा आणि हे अंतर बघा, म्हणजे किती फेस आहे. कधी भविष्यात गव्हर्नमेंटनं विचार केला की आपल्याला स एक्सप्रेस हायवेचा एरिया वाढवायचा असेल किंवा रोड वाढवायचा असेल तर ते रोडला जागा केवढी शिल्लक ठेवली बघा. त्यामुळे कधी अडचण येण्याचा कधी आयुष्यामध्ये विषयच येत नाही. त्यामुळं इथं पण बघा इथून गेट हे हे आपले हे बनवले ते, म्हणजे आपण डायरेक्ट हे ना ह्या रोडच्या खालून एक रस्ता निघाला जाणार आहे की डायरेक्ट आपण त्या मेन रोडला त्या जुन्या एक्सप्रेस हायवेला पण जॉईंट होणारा रस्ता आपण इथून गव्हर्नमेंटची ती मान्यता मिळालेली आहे. ते ह्या एक्सप्रेस हायवेच्या खालून पलीकडे जाण्यासाठी पण मोठा रोड बनवला जाणार आहे मित्रांनो. म्हणजे हा बघा ना एक्सप्रेस हायवे हा रोड अजून थोडंसं पुढं जाऊन पाहूया आपण.
हे बघा, आज मी खरोखर चांगला मनापासून आणि मनाच्या अंतःकरणापासून तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ मी पोहोचवतो मित्रांनो. कारण कसं असतं, लोकांचं असं मत असतं की उद्या भविष्यात सर्व्हिस रोडला काय प्रॉब्लेम होऊ नये, पण तसं काय होण्याचा कधीच काहीच प्रॉ प्रॉब्लेम येणार नाही मित्रांनो. कारण रोड एक्सप्रेस हायवेपासून बरंच अंतर ठेवल्यामुळं कधी काय भविष्यात कधी आयुष्यात अडचण येणार नाही, कुणालाच नाही येणार. आणि कधी कुठल्या गोष्टीचा प्रॉब्लेमचा प्रॉब्लेमविषयी कधीच काही अडचण येणार नाही. कधी प्रॉब्लेम आपल्या असं वाटतं की होईल असं काही नाही. हे बघा गेट बघा, गेटचं अंतर पहा, हा पेशेज किती आहे बघा, केवढा मोठा आहे. त्यामुळे काहीच प्रॉब्लेम नाही आहे. आणि सगळं गव्हर्नमेंटच्या रूल्सप्रमाणे आपण हे सगळं प्रोजेक्ट आपण उत्तम प्रकारे हे पार पाडतोय. आपल्या सर्वांचं सहकार्य आम्हाला लाभावं मित्रांनो. तुमच्या आयुष्यामधली काही जीवनातली जी काही स्वप्न असतात तेही साकार व्हावीत म्हणून ही प्रामाणिक मित्रांनो तुमच्यापर्यंत ही धडपड आहे. तुम्ही पाहिलं असेल आता हे, म्हणजे भविष्यात किती सोय होऊन जाणार तुमची. डायरेक्ट तुम्ही इथं जरी फ्लॅट घेतलात, कधी गावी वगैरे जायचं झालं तर तुम्ही डायरेक्ट एक्सप्रेस हायवेला आपला हा रोड जोडला जाणार आहे, त्यामुळे काय प्रॉब्लेम नाही आहे. हे समोरचे जे बिल्डिंग दिसतात त्या इंडिया बुलच्या बिल्डिंग आहेत. थोड्याशा अंतरावरती गेल्याच्या नंतर आपलं ज्या वेळेला आपला हा सभ्य होईल, म्हणजे खालून ब्रिजच्या खालून जो काय रोड होणार आहे तो डायरेक्ट स्टेशनला, सोमाटणे स्टेशन पण एकदम जवळ आहे. जास्त किलोमीटरचं अंतर आहेच नाही, ते एकदम जवळ. तुम्ही चालतसुद्धा इथून जाऊ शकता सोमाटणे स्टेशनला. म्हणजे किती सोयीस्कर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. अवश्य माझ्या ह्या व्हिडिओचा आपण सर्वांनी विचार करावा. अवश्य आपल्या डिस्ट्रिक्ट काय त्याला म्हणतात रे, डिस्क्रिप्शनमध्ये काहीतरी ते आपलं मोबाईल नंबर दिलेला आहे ना, त्याच्यावरती तुम्ही संपर्क करा. बाकीच्या काही गोष्टी तुम्हाला जर काय शंका कुशंका मनामध्ये असतील तर ती प्रज्ञा निकमशी तुम्ही संपर्क करू शकता. ती तुम्हाला चांगलं मार्गदर्शन करेल उत्तम प्रकारे. अवश्य तुम्ही ह्या सगळ्या गोष्टींचा बारकाव्याने विचार करा आणि आपल्या जीवनातलं एक स्वप्न साकार करा मित्रांनो. कामगार लोक काही जेवणाचा वेळ झाल्यामुळे जेवायला बसलेले आहेत. हे बिचारे काबाड कष्ट करत असतात. आणि कसं असतं माहिती आहे का मित्रांनो, ह्या सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत मी व्हिडिओ पोहोचवला. माझ्या व्हिडिओचा आपण सर्वांनी विचार करावा आणि संपर्क करून आपल्या पनवेल स्टेशनला जरी आलात, पनवेल स्टेशनवरून आपली गाडीची सोय असते मित्रांनो. बिल्डरनं आपल्याला सोय करून दिलेली आहे. पनवेल स्टेशनला उतरला तिथनं भले माझ्याशी संपर्क साधा किंवा ऑफिसशी संपर्क साधावा आणि तुम्हाला इतक्या आणण्याची सोयसुद्धा आपल्या ऑफिसवाल्यांनी केलेली असते. साईट तुम्हाला दाखवणार, साईटवरून पुन्हा ऑफिसला घेऊन जाणार किंवा तुम्हाला स्टेशनला जायचं असेल, एखाद्याला कामावरती जायचं असतं किंवा कुठला अशी गडबड असते तर त्याला स्टेशनलासुद्धा सोडलं जातं मित्रांनो. गाड्यांची व्यवस्था आहे. फक्त पनवेल स्टेशनपर्यंत तुम्ही आलात तर तुम्हाला ती तीही उत्तम प्रकारे सोय केलेली आहे. अवश्य या, दिलेल्या नंबरवरती संपर्क अवश्य करा. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रांनो.